गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
अखेर हुपरीतील वादग्रस्त मदरसा जमीनदोस्त. अखेर हुपरी नगर परिषदेने धडक कारवाई करीत हुपरी येथील मुस्लिम मदरशाचे शेडवर कारवाई करून जमीनदोस्त केले. हुपरी येथील यशवंतनगर परिसरातील बहुचर्चित व वादग्रस्त मदरसा जमिनीची मालकी हक्क शाबूत करणारा पुरावा व बांधकाम परवाना इत्यादी कागदपत्रे मुस्लिम सुन्नत जमियतने नगरपरिषद प्रशासनाला सादर न केल्याने प्रशासनाने या मदरशाचे अतिक्रमण काढण्याची कारवाई शनिवारी सकाळपासूनच सुरू केली. दरम्यान ही कारवाई थांबविण्याच्या मागणीसाठी मुस्लिम समाजातील नागरिकांनी हातात छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा घेऊन काही काळ शांततेने मूक निदर्शने केली. शहरात जागोजागी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता. त्यामुळे शहरात कोणतीही अप्रिय घडली नाही. दरम्यान शहरातील सरकार गायरान भूमी गट क्रमांक 844 अ 1 पैकी मालमत्ता क्रमांक 4489 या मिळकतीवर मुस्लिम सुन्नत जमियतने बेकायदेशीररित्या उभारलेल्या मदरसा जमिनीची मालकी हक्काबाबतची कागदपत्रे, बांधकाम परवाना व इतर अनुषंगिक कागदपत्रे सादर करायची नोटीस नगरपरिषद प्रशासनाने मुस्लिम सुन्नत जमियतला बजावली होती. मात्र मुस्लिम सुन्नत जमियतने शेवटपर्यंत कागदोपत्री पुरावा सादर केलाच नाही. तसेच सरकारी गायरानवरील बेकायदेशीररित्या मदरसाचे बांधकाम केले असल्याचे शासकीय कागदपत्रातून व आतापर्यंतच्या न्यायालयीन लढाईतून सिद्ध झाल्याचे प्रशासनाने शनिवारी हा वादग्रस्त मदरसा हटविण्याची कारवाई केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह सावळे, प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांच्यासह पोलिसांची बंदोबस्त होता.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.